नमस्कार सर्वांना. हे सगळं बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर आज मी शेव बनवणार आहे, सगळ्यांची आवडती तिखट मस्त चटपटीत शेव आणि तीन प्रकारच्या शेव बनवणार आहेत. तर त्याच्यामधली आपली तिखट शेव आणि पिवळी शेव हे तर मी दरवर्षी बनवते, पण ह्या वर्षी मी आलू भुजिया शेव ट्राय करणार आहे. ती फर्स्ट टाईम बनवते, मलाही एवढं काही त्यातलं माहीत नाही, यूट्यूबला बघितलेलं आहे त्याच रेसिपीनुसार. तर तुम्हालाही दाखवते आणि तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगते की आलू भुजिया शेव नक्की कशी बनली. ठीक आहे. इथे मी सर्व बेसन पीठ वगैरे व्यवस्थित गाळून घेतलं आणि त्यानंतर हे बघा लसूण, कढीपत्ता आणि जिरे यांची पेस्ट करून घेतली आणि मग तीच पेस्ट मी तिखट शेवसाठी वापरलेली आहे. मी या तिन्ही पिठांमध्ये थोडं थोडं कॉर्नफ्लॉवर मिक्स करते, 2-2 चमचे, आणि याच्यामध्ये एकच चमचा टाकलेला आहे. तर थोडंसं शेवला क्रंचीनेस येण्यासाठी मग मी तिघांमध्ये कॉर्नफ्लेवर टाकलेला आहे. याचं साधारण प्रमाण 1 किलो आहे, याचं 1 किलो आहे आणि हे पहिल्यांदाच बनवते त्यामुळे अर्धा किलोचं मी प्रमाण घेतलेलं आहे. तर ही साधी शेव बनवायची आहे, त्याच्यामुळे हिच्यामध्ये फक्त मी हळद आणि मीठ एवढ्या दोन गोष्टी ॲड करणार आहे आणि नंतर मग मी शेवटी सोडा टाकणार आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ, हळद. ही तिखट शेव बनवायची आहे त्याच्यामुळे लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार, जसं तुमच्या घरात तिखट खात असतील त्याप्रमाणे. आता ही शेव आम्हाला खरं तर तिखटच आवडते. थोडीशी 2 चमचे अशी धने पावडर, एक अंदाजे प्रमाणात मी ओवा घेतलेला आहे, साधारण 1 चमचाभर आहे, तर तोही मी असा वाटून टाकते याच्यामध्ये. तिखट शेवसाठी बॅटर घेतलेला आहे ना, तर त्यातला आधी पहिले सगळे मसाले व्यवस्थित मी मिक्स करून घेते. मिरची, मीठ वगैरे जे काही टाकले, धने पावडर, तर ते सगळं चांगलं कालवून घेते, कारण त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. याच्यामध्ये मी कढीपत्ता, लसूण आणि जिरं हे तिघांची अशी पेस्ट करून घेतली आणि पाणी करून घेतलेलं आहे, कारण की याच्याने सुंदर असा एक फ्लेवर येतो आणि मग जसं गरजेनुसार पाणी लागेल तसं पाणी टाकून आपण मस्त शेवला लागतं तसं घट्टसर असं बॅटर बनवून घेणार आहे. हे बघा, आता गरजेनुसार जसं पाणी लागत जाईल ना तेवढंच पाणी मी याच्यात ॲड करणार आहे.
Batter is ready.
इतके मोठे मोठे नको. हे आहे साधं शेवचं बॅटर, ज्याच्यामध्ये फक्त हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे. आणि थोड्या वेळानंतर ज्या वेळेला आपण शेव काढायला घेऊ ना, तर त्याच्या 1-2-5 मिनटं आधी मी सोडा टाकणार आहे. अजून इतक्या लवकर मी सोडा टाकत नाही. आता फक्त बेसन पीठ, कॉर्नफ्लॉवर, हळद आणि मीठ एवढंच आहे. मी यात थोडासा कलर मिक्स केलेला आहे, येलो कलर, कारण की ना ती शेव अगदीच असं पांढरी पांढऱ्यासारखं वाटायला लागलेलं होतं. तर म्हटलं जरा तिला प्रॉपर कलर येण्यासाठी थोडा अगदी चिमूटभर कलर मिक्स केलेला आहे. मी पाण्यामध्ये मिक्स केला आणि तो यात टाकलेला आहे.
Second batter is ready.
आता ह्या आलू भुजिया शेवमध्ये मी थोडीशी हळद टाकते, मीठ, थोडी लाल मिरची पावडर आणि हा 1 चमचा धने पावडर. याच्यामध्ये चाट मसाला पावडर पण पाहिजे होती, पण खरं तर ती मला म्हणजे मी आणलीच नाही, कारण अचानक ठरलेलं आहे आपलं बनवायचं, त्यामुळे ती नाही आहे. जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही ट्राय करताना यात 1 चमचाभर याची चाट मसाला पावडर टाकायची आहे. आणि मी हे बटाटे बघा उकडून घेतलेले आहे, तर ते बटाटे लवकर उकडावे म्हणून मी ही टेक्निक वापरली. आधीच बटाट्यांना चे साल काढून घेतले आणि ते छोटे छोट्या पीसेसमध्ये कट केले, जेणेकरून ते लवकर हे होतील. आणि आता हे सगळे बटाटे मी थोडे चुरून याच्यामध्ये टाकणार आहे. आधी असं पावडर करून घेते मी. हे बघा, बटाटे व्यवस्थित इतके मॅश केलेत की अगदी त्याचा गोळा झालेला आहे. आणि चाट मसाला नाही आहे, तर थोडासा चटपटीतपणा येण्यासाठी मी अर्ध्या लिंबूचा रस टाकते. मी हे पहिल्यांदाच बनवते, आता बघू कसं बनतं ते. आता मी एकही थेंब पाण्याचा न वापरता जेवढं शक्य असेल तेवढं या बटाट्यामध्येच बेसन पीठ मळून घेणार आहे. जर गरज वाटली तरच थोडंसं पाणी टाकणार आहे. अगदी थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे, कारण की बटाट्याचं हे बॅटर जरा मला वाटतं कोरडं झालेलं आहे, त्याच्यामुळे आता हे जेवढं शक्य आहे तेवढं मी रगडून रगडून कणकेच्या चपातीचं कणिक आहे ना तसं गोळा करून घेते. तर आता हा थोडासा सोडा घेतलेला आहे मी, जो याच्यामध्ये मी मिक्स करणार आहे आणि मग आपली साधी शेव काढायला सुरुवात करते. सोड्याला जनरेट करण्यासाठी थोडंसं पाणी, अगदी थोडंसं.
पडला तुशी पाशी माझा नमस्कार सर्व पाशी घरातली.
इथे मी साधी शेव काढून घेतली, त्यानंतर मग मी आलू भुजिया शेव काढली आणि मग नंतर मसाल्याची शेव काढून घेतली. पण खरं सांगू ना तर साधी शेव आणि आलू भुजिया शेव बऱ्यापैकी मला सेमच वाटली, कारण की चाट मसाला नसल्यामुळे ना तो जो एक टेस्ट येते ना तर ती त्याला व्यवस्थित आलेली नव्हती. त्यामुळे माझी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही आलू भुजिया शेव घरी करायचं ठरवलं तर त्याला प्रॉपर मसाले हे लागतातच आणि त्याने मग तो एक असा टँगीनेस असतो तो तो येतो. तसंच माझं काहीतरी झालं, त्यामुळे मी नेक्स्ट टाईम जेव्हाही ट्राय करेल तर मी त्यावेळेला चाट मसाला नक्की वापरेल.